भरारी फाउंडेशनतर्फे सागर पार्कवर सुरू असलेल्या बहिणाबाई महोत्सवात रविवारी जळगावकरांना एक वेगळा अनुभव मिळाला. बालकलावंतांच्या लावणी, महाविद्यालयीन कलाकारांचे भरतनाट्यम, सांस्कृतिक कार्यक्रमांनी रविवारची सायंकाळ चांगलीच रंगली होती. बहिणाबाई महोत्सव रविवारी रेकॉर्ड ब्रेक गर्दीचा ठरला. यातच शाहीर मीरा दळवी यांच्या लावणीत तर टाळ्या व सिट्या वाजत वन्स मोरची मागणी होत होती.
महोत्सव ह्या कार्यक्रमामध्ये मला लावणी करण्याची संधी मिळाली असेल तर आमच्या दादांमुळे मिळालेली आहे. यांच्यासाठी जरा जोरदार टाळ्या होत्या. यांच्यामुळे मी इथं आले. तर भारत सरकार, सूचना व प्रसारण मंत्रालय अंतर्गत केंद्रीय संचार ब्युरो यांच्या मार्फत लोकजागृती कलामंच पुणे सादर करीत आहोत ही लावणी महाराष्ट्राची, ही लावणी महाराष्ट्राची, ही लावणी महाराष्ट्राची.
यावेळी प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने प्रसिद्ध गायक रवींद्र खोमणे यांचा भारत गौरव पर्व हे कार्यक्रम रविवारी खास आकर्षण ठरला. यावेळी बहिणाबाई महोत्सव देशभक्तिमय झालं होतं. या कार्यक्रमाची सुरुवातीला बहिणाबाई जीवनगौरव पुरस्काराने दल्लीचंद भाऊ जैन, रजनीकांत कोठारे यांना सन्मानित करण्यात आले. यावेळी जैन उद्योग समूहाचे अशोक भाऊ जैन, भालचंद्र पाटील, अनिल कांकरिया, आमदार राजूमामा भोळे, आमदार प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांच्यासह अनेक मान्यवर यांची उपस्थिती होती.